Hello everyone, this is Dkumar. Today we are going to learn how to use to be in the sentence, how to form sentence with using to be. And this type of sentences we are going to translate English to Marathi or Marathi to English. Then let's get started. त्यापूर्वी एक सूचना की ज्यांना कोणाला माझ्या ऑनलाईन क्लासची एक बॅच नवीन लवकरच सुरू होत आहे, त्यामध्ये ॲडमिशन घ्यायचं असेल तर लगेच ह्या ठिकाणी एक नंबर दिसेल तुम्हाला, त्यावर कॉल करून इन्क्वायरी करा की बॅचमध्ये जागा शिल्लक आहे का, किती फीस वगैरे सगळी माहिती त्यामध्ये डिटेलमध्ये सांगितली जाईल. आणि ते तुम्हाला खरंच वाटलं की खात्रीपूर्वक माझा क्लास होणार आहे आणि मला त्याचा खरंच लाभ होणार आहे, कारण खूप सारे व्हिडिओ बघून वगैरे, पुस्तक वाचून, खूप साऱ्या वेब सिरीज इंग्लिशमध्ये बघून, काही मूवीज बघून जर डेव्हल इम्प्रूव्हमेंट होत नाही आहे तर हा क्लास एकदा तुम्ही करायला हरकत नाही, फार कमी फीस आहे. त्यासाठी क्लास सुरू होण्याआधी आपल्याला फीस भरून थोडं चार सहा दिवस वेटिंगला थांबावं लागतं तर ॲडमिशन मिळतं. कारण ऐन वेळेस मी जेव्हा बॅच अनाऊन्स करतो खूप सारे ॲडमिशन एकाच वेळेस येतात, आपल्याला घ्यायचे असतात पन्नास ॲडमिशन, त्यापैकी पाच पंचवीस जणं ऑलरेडी वेटिंगला असतात फीस भरून, त्यामुळे पहिले त्यांना चान्स मिळतो. ऐन वेळेस आपण बघतो त्यावेळेस कदाचित चान्स मिळत नाही, मग दोन तीन चार महिने आपल्याला कॉल करून विचारत राहावं लागतं की नेक्स्ट बॅच कधी सुरू होणार आहे. चला तर कॉल करून तुम्ही संपूर्ण इन्क्वायरी करा. पुढे जाऊया आपण. यामध्ये we are to leave at nine thirty tomorrow. मित्रांनो काय होतं, अशा प्रकारचे वाक्य शिकवले जात नाही बऱ्याच वेळेस, म्हणजे काय खूप वेळेस कदाचित नसेल बी शिकवलेलं, कारण आपल्याला माहिती की भविष्य काळात जर आपल्याला एखादं वाक्य बनवायचं तर आपल्याला चार प्रकारचे टेन्सेस माहीत असतात. Simple future tense, future continuous, future perfect tense, future perfect continuous, असे चारही प्रकारांमध्ये आपण ते वाक्य बनवण्याचा प्रयत्न करतो. परंतु बघा हा भविष्य काळच आहे, पण सिम्पल फ्युचरचं काय आहे की क्रिया कधी होईल हे निश्चित नसतं आणि क्रिया घडेल की नाही घडणार हे पण निश्चित नसतं. फक्त सांगतो की मी तुला मदत करेल असं म्हटलं, हे भविष्यकाळ आहे, परंतु मदत केव्हा करेल, पुढच्या जन्मात बी होऊ शकतं, पाच पंचवीस वर्षांनी असू शकतं, किंवा घडेल की नाही घडेल हे बी सांगता येत नाही, म्हणजे हे अनिश्चित काळ येतो. त्यामुळे भविष्यात घडेल असं सांगतो आपण, परंतु ती क्रिया अनिश्चित असते. परंतु एकदम आता मी तुम्हाला इंग्रजी शिकवणार आहे असं एक वाक्य, हे पण भविष्य आहे, पण भविष्य काळाच्या चारही प्रकारात हे येत नाही, तर गोइंग टू मध्ये येतं. I am going to teach you English, मी तुम्हाला इंग्रजी शिकवणार आहे, पण ती अति नजीक, लगेचच थोड्या वेळात, काही क्षणात, काही मिनिटात किंवा थोड्या वेळात मी शिकवणार आहे असं सांगायचं थोड्याच वेळात, तर त्यावेळी आपण गोइंग टू वापरत असतो. परंतु हा प्रकार जो आहे गोइंग टूच्या थोड्या नंतरचा काल काळ पण शाल will सारखं नाही, म्हणजे ती अनिश्चित आहे भविष्यकाळ, सिम्पल फ्युचर टेन्स. तर हा जो आहे हा गोइंग टूच्या नंतरची क्रिया, म्हणजे थोड्या वेळात नाही तर पुढील दिवसांमध्ये किंवा थोड्या जास्त वेळानंतर असं म्हणायचं, त्यावेळेस आपण अशा प्रकारचे वाक्य वापरत असतो. ह्यामध्ये काय असतं, एक सब्जेक्ट असतो, त्यानंतर ॲम is R, काही वेळेस वाज वेअर पण असतं, ते आपण पुढे बघणार आहोत. ॲम is R असतं, टू असतं आणि व्ही वन असतं. मग आता तुम्ही बघा हे व्ही वन आहे, बी सुद्धा व्ही वन म्हणून त्याचा रोल आहे. मग आपल्याला बी नाही वापरायचं तर गेट पण वापरू शकतो क्रियापद ह्या मॅरिड शब्दासोबत. मॅरिड म्हणजे विवाहित, गेट म्हणजे जे होणे ह्या अर्थाने आलेले ह्या ठिकाणी. बी मॅरिड म्हणा किंवा गेट मॅरिड म्हणा, एकच आहे दोन्हींचा अर्थ. तर बघा, we are to leave at, leave म्हणजे निघणे, हा मग निघणार आहोत. पण आता आम्ही निघणार आहोत म्हणजे काही क्षणात निघायचं असेल तर हे गोईंग टूचं वाक्य बनलं असतं, we are going to leave असं आलं असतं. पण इथं काय, we are to leave म्हणजे इथं गोईंग टूला ड्रॉप केलंय आपण, गोईंगला, बरोबर. तर अशा प्रकारचे वाक्य गोईंग टूच्या नंतरची क्रिया थोड्या नंतर, थोड्या जास्त वेळानंतर, पण खूप अतिनंतर पण नाही, अनिश्चित पण नाही. अनिश्चित असेल तर सिम्पल फ्युचर टेन्स आपण वापरू, सब्जेक्ट प्लस शाल किंवा will plus V one ह्या प्रकारे. पण इथं काय, वी आर टू असे वाक्य तुम्ही कदाचित शिकले नसाल तर we are, am is are पैकी आर येतो. जर आय असतं तर I am आलं असतं, ही असतं तर he is आलं असतं. तर इथं we subject आहे म्हणून आर येतो. टू लिव्ह इथं व्ही वन येतं टू नंतर, म्हणजे क्रियापदाचं फर्स्ट फॉर्म, पहिलं रूप, आणि पुढे म्हणजे असेल ते ऑब्जेक्ट. म्हणजे काय, आम्ही निघणार आहोत ॲट नाईन थर्टी म्हणजे साडेनऊ वाजता, याला आपण नाईन पास्ट थर्टी असे म्हणतो. टुमारो म्हणजे उद्या, बरोबर, ॲट नाईन थर्टी म्हणजे उद्या साडेनऊ वाजता आम्ही निघणार आहोत. काय वाक्य बनलं, आम्ही उद्या साडेनऊ वाजता निघणार आहोत. आता पुढचं बघा, they are लिहून देतो मी, चला, आम्ही किंवा आपण बी होतो याचा अर्थ, उद्या साडेनऊ वाजता निघणार आहोत. आता नार आहोत असे वाक्य मी तुम्हाला शिकवले. इथं नार आहोत, करणार आहोत, बघणार आहोत, जाणार आहोत, येणार आहोत, खाणार आहोत. तर अशी वाक्य गोईंग टू मध्ये वापरतो, पण नजीकचा भविष्यकाळ म्हणजे खूप लवकरच ती क्रिया घडणार आहे असं म्हणण्यासाठी. पण ही क्रिया लवकर नाही आहे, थोडंसं लेट आहे, म्हणजे उद्या हां किंवा संध्याकाळी आहे, काही तासानंतर आहे असं म्हणायचं. आणि लगेच घडणार असेल तर गोईंग टू येईल इथं, इथं गोईंग शब्द वाढेल फक्त. They are to be married म्हणजे ते लग्न करणार आहेत, किंवा गेट मॅरिड, दोन्हींचा एकच अर्थ आहे हां. किंवा ऑन ट्वेल्थ ऑफ मार्च म्हणजे अति अनिश्चित नाही आहे हां, बारा मार्च म्हणजे बारा मार्च जी बी येणार असेल, बारा मार्चला ते लग्न करणार आहेत. काय होईल, ते बारा मार्चला लग्न करणार आहेत. ह्यामध्ये आता एक गोष्ट अजून सांगून देतो. इथं जे आहे ना, जे बी ट्वेल्थ, फर्स्ट, सेकंड, म्हणजे जिथं क्रम येतो, क्रम एक दोन तीन ह्याप्रमाणे नाही, पहिला दुसरा तिसरा, हां, तर हे त्याला टी एच लागलेलं असतं बघा. फोर्थ, सेवन्थ, फर्स्ट असेल तर एस टी, सेकंड असेल तर एन डी आणि थर्ड असेल तर आर डी लागतो इथे. असे जर काही क्रम असेल तर त्याच्यापूर्वी द वापरलं जातं. आणि जी दिनांक सांगितली जाते केव्हा आपण तारीख सांगायची, वार सांगायचं, त्यापूर्वी ऑन येतो प्रिपोजिशन, म्हणून हे असं आलं. हे पण लक्षात ठेवा. किंवा आपण it's my birthday on Sunday, संडेला माझा बड्डे आहे, म्हणजे रविवारी, म्हणजे वाराच्या आधी आधी पण काय आलं, ऑन आलं. हां, असं ऑन वापरायचं तारीख किंवा वार असेल तर. ठीक आहे. मी या जूनला नेपाळला पाहिजे, ते नेपाळला जाणार आहे. बघा आता ह्यामध्ये काय सब्जेक्ट आहे, मग ॲम is R पैकी ॲम लागणार. जाणार आहे ह्या जूनला म्हणजे लवकर नाही, लगेच नाही. लगेच असेल तर going to, I am going to आलं असतं, पण इथं काय I am to. आणि आता ह्या प्रकारचे वाक्य बघा, I am to, क्रियापद काय, जाणे, go, I am to go, कुठे, टू नेपाळ, हां नेपाळ, किंवा जूनला, या जूनला म्हणजे धिस जून असं वाक्य बनेल ते. हां, subject am is are to V one आणि मग बाकीचं. पुढे बघा, कार्यक्रम सात वाजता सुरू होणार आहे आणि होता असेल तर काय करायचं हे बी सांगतो मी आता. चला, कार्यक्रम म्हणजे काय, the programme, हे सब्जेक्ट आलं. हां, एम is R is येईल, प्रोग्राम सिंग्युलर आहे, प्लुरल असतं तर आर आलं असतं. हां, इज झालं, नंतर टू, हां नार आहे आलंय बरं, त्यामुळे हां कार्यक्रम सात वाजता लगेचच म्हणायचं आहे थोड्या वेळातच, तर गोईंग टू आलं असतं, हे लक्षात ठेवा. आणि कार्यक्रम सुरू होईल असं म्हणायचं पण ते निश्चित नाही, तर त्यावेळेस will plus V one, shall plus V one असं येतं. बरं, टू. आता क्रियापद काय आहे, सुरू होणे म्हणजे काय, स्टार्ट. हां, the program is to start, किती वाजता, सात वाजता, ॲट सेवन ओ क्लॉक. आता हे बी सांगून देतो, ओ क्लॉक का आला, तर हे परफेक्ट टाईम आहे, सातच्या मागे नाही पुढे नाही, परफेक्ट सात, आठ, नऊ, दहा असं जे बी परफेक्ट टाईम असेल त्याच्यानंतर ओ क्लॉक लागतो, हेही लक्षात ठेवा. याच्यासोबत दुसरंही नॉलेज लक्षात ठेवत चालायचं, ते कुठंतरी आपल्याला अप्लाय करण्यासाठी काम येतं. ठीक आहे. आता पुढे हे असं वाक्य आहे, तर हेच जर समजा वाक्य असं असतं, कार्यक्रम सात वाजता सुरू होणार होता, आहेच्या जागी होता, होती, होते आलं, बाकी सगळं सेम असतं. तर इथं फक्त ॲम is आरच्या जागी इथं इज आलं, इथं वॉज येईल, आर आला तिथं वेअर येईल, वॉज वेअर. ठीक आहे, इजच्या जागी आणि एमच्या जागी वॉज येतो आणि आरच्या जागी वेअर येतं. ठीक आहे, आता हे वाक्य आपण करून बघूया तसं. हां, तो काल तेथे जाणार होता, तो काल तेथे जाणार होता, हे बघा नार होता, नार आहे आलं तर असं वाक्य, नार होता आलं तर बघा सब्जेक्ट काय, ही म्हणजे तो, ॲम is R पैकी इज येईल, पण होता आहे इजच्या जागी मग वॉज होऊन जाईल. हां, he was. आता येणार टू प्लस व्ही वन काय, जाणे म्हणजे go. He was to go म्हणजे क्रिया भूतकाळात घडणार होती आणि ती घडणारच होती असा भाव दाखवायचा असतो. तर अशा वेळेस वॉज टू किंवा वेअर टू वापरलं जातं. हां, आणि हे गो. मग तुम्ही म्हणाल टू बी कसं, तर हे टू बीचंच रूप असतं, am is are was were, तुम्हाला माहीत असेल, आणि मग टू वापरला जातो. काल तेथे जाणार होता, he was to go there. There म्हणजे तेथे, किंवा काल म्हणजे येस्टरडे, असं हे वाक्य बनलं असतं. ठीक आहे, चला पुढे जाऊ. आता या ठिकाणी बघा काहीतरी वेगळंच आहे. इथं am is are was were काहीच नाही वापरलेलं आहे. तर का वापरलेलं नाही आहे, तर अशी वाक्य, अशा वाक्यांमध्ये किंवा बऱ्याच वाक्यांमध्ये एखादी क्रिया घडणार आहे किंवा घडणार होती असं म्हणण्यासाठी ॲम is R drop पण केला जातो. ते कन्सिडर करून घेतलं जातं, समजून घेतलं जातं की ह्यामध्ये am is are was were आहे. फक्त ते बोललं जात नाही किंवा लिहिलं जात नाही, पण ते आहे असं समजून चालावं लागतं. C M to visit Nashik tomorrow म्हणजे काय, सी एम म्हणजे कोण, चीफ मिनिस्टर म्हणजे काय, मुख्यमंत्री. मुख्यमंत्री काय करणार आहे, भेट देणार आहे. व्हिजिट म्हणजे भेट देणे, कुठे, नाशिकला. हां, पुढचे वाक्य खूप महत्त्वाचे आहे, नाशिकला भेट देणार, आणि ॲम is R आहे असं समजून चालावं लागतं अशा वाक्यात. हां, देणार आहेत, पण केव्हा, उद्या राहिले, उद्या मुख्यमंत्री नाशिकला उद्या भेट देणार आहेत. आपण इथं उद्या आहे, हां, असं समजून घ्या. आता लिहिलं गेलं नाही ते बोलता बोलता. हे दोन वाक्य फार महत्त्वाचे आहेत. हां, आमची पुन्हा कधीही भेट होणार नव्हती. हां, म्हणजे होणार नव्हती, होणार होतीचं निगेटिव्ह केलेलं आहे, बरोबर. म्हणजे वी म्हणजे आम्ही पुन्हा कधीही भेटणार नव्हतो असं याचा मूळ अर्थ आहे. काय, आम्ही पुन्हा कधीही भेटणार नव्हतो, पण भेट होणार नव्हती असं बनवलं, थोडंसं वेगळं केलंय, पण हे वाक्य पण त्याच कॅटेगरीचं आहे. म्हणजे भेट होणार होती याचं निगेटिव्ह होणार नव्हती, पण हेच वाक्य आपण असं बोलू शकतो ना, आम्ही पुन्हा कधीही भेटणार नव्हतो. मग भेटणार होतोच निगेटिव्ह, भेटणार नव्हतो, हे त्याच कॅटेगरीचं वाक्य फक्त वेगळ्या पद्धतीने लिहिलं गेलंय. म्हणून we were, आता कधीही आलंय म्हणून नॉट नाही चालणार, नेव्हर चालेल इथं. We were never to meet. हां, टू प्लस मीट. आता नेव्हर म्हणजे निगेटिव्ह करण्यासाठी आलाय, नाही तर we were to meet त्याच कॅटेगरीचं वाक्य आहे. हां, म्हणून टू मीट अगेन, अगेन म्हणजे पुन्हा.
We were never to meet again. म्हणजे आता पुढचं वाक्य थोडंसं अजून वेगळं आहे बघा. अपघातात मरणं त्याच्या नशिबात नव्हतं, म्हणजे he was not, he was not negative आहे. हां, नशिबात होतं आहे, सॉरी मी निगेटिव्ह समजलं, होत आहे नव्हतं नाही आहे, म्हणून काय येईल, he was to die in an accident. आता ह्यामध्ये काय केलं आहे मी, नार होता नार होतं वगैरे असं तर काही नाही आहे, पण याचा मूळ अर्थ बघा तुम्ही, अपघातात मरणं, हां त्याच्या नशिबात होतं म्हणजे तो अपघातातच मरणार होता असं त्याचं नशीब होतं, मरणार होता असं मूळ अर्थ आहे त्याचा. म्हणून हे वाक्य देखील त्याच कॅटेगरीमध्ये येतं. He was to, formula तोच आहे, इथच्या जागी वॉज केला आहे, was to die in an accident. अशा प्रकारे हे वाक्य बनतात. मला वाटतं आवडलं असेल खूप. चॅनल अजून सबस्क्राईब केलं नाही तर करून घ्या. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत have a good day. Jai Hind.